हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे लक्ष महालक्ष्मीचं पूजन. आमच्या इथे काही इथं लक्ष्मी नाही आहेत, गावाकडे आहेत. गावाकडे काही जाणं नाही झालं. तर आज मी बनवलेलं आहे जेवण्यासाठी आणि गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी पुरी, शिरा, मस्त भजी तळतीये, भात टाकलेला आहे आणि मस्त भजी अजून तळायची काही राहिलेत. आणि इथं पहा मी छोल्याची भाजी करून घेणार आहे. मस्त अशी गावरान हरभरे असतात ना, तर त्या ते मी उकडून घेतलेले आहेत चांगले. आणि इथं बघा मोदक वगैरे आरती वगैरे झालेली आहे, मोदक ठेवून झालेले आहेत गणपती बाप्पाला. आणि आता नंतर मी नैवेद्य तयार पण करणार आहे, सगळं पूर्ण ताट आणि गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवणार आहे. आणि महालक्ष्मी तर काही गावाकडे असतात आणि तिथं तर सगळं करतात त्या सासूबाई. तर मग म्हटलं चला आता इथं गणपती बाप्पाला नैवेद्य करून ठेवा घ्यावा आणि मग बाकीचे कामं तुम्हाला दाखवते. काय आज आज डायरेक्ट मी संध्याकाळीच व्लॉग शूट करायला घेतला काल, कारण दिवसभर काय मला थोडी सर्दी पण होती आणि थोडंसं ताप पण होता. तर दिवसभर मग मी झोपूनच होते, काही परत तब्येत थोडीशी खराब झाली, त्याच्यामुळं मग काही केलं नाही, कुठं गेले पण नाही, असं झालं. बऱ्याच ठिकाणी दोन तीन ठिकाणी हळदी कुंकाला पण बोलवलं होतं, पण नाही जाणं झालं, कारण की तब्येत अजिबातच बरी वाटत नव्हतं. पण संध्याकाळी बळच उठले आणि मग म्हटलं चला नैवेद्य करावा गणपती बाप्पाला आणि मुलांना पण जेवण्यासाठी करावं. तर इथं पहा नैवेद्य ठेवला देवासाठी आणि आता मी गणपती बाप्पाला पण तयार करते नैवेद्य. आणि इथं पहा भजी, मी शिरा ना वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि इथं पहा छोल्याची भाजी पण माझी तयार झालेली आहे. आणि मस्त असं गणपती बाप्पालाच ताट मी तयार केले. आता हे मी नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवणार आहे. तर इथं पहा मग अशाच मी आता गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवते. गणपती बाप्पाला मस्त असा नैवेद्य ठेवून झालेला आहे आणि आता मुलांना जेवायला पण देते. इथं पहा मुलांना जेवायला दे देते. त्याच्या अगोदर गणपती बाप्पाला नैवेद्य ते ठेवून घेतला आणि आता घेऊया म्हटलं जेवण करून. तर इथं पहा आता मी ना तुम्हाला खीरची रेसिपी दाखवणार आहे. मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होता खीरची रेसिपी, तर ती तीच आता मी तुम्हाला खीरची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं पहा मी एक पातेलं ठेवलं आहे आणि इथं बघा मी इथं साखर आणि इलायची पूर्ण मिक्स करून घेतलेली, त्याच्यामध्ये तूप टाकले, थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आणि काजू आणि बदाम याचे ना थोडे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, मी बारीक करून घेतले. आणि आता मग ते सगळं ना आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आणि तुपामध्ये तळून झाल्याच्या नंतर इथं थोडंसं इथं बघा मी दूध गरम करून घेतलेले आणि दूध आहे ना गाईचं असल्यामुळं थोडंसं पातळ असतं दूध, तर इथं बघा मग ते टाकलं मी आता दूध टाकलेलं आहे. तुम्हाला जशी कंटिस्टिटी पाहिजे तसं तुम्ही दूध जेवढं कमी जास्त करू शकता. आणि मी इथं ना आंबा मोहर तांदळाची खीर करणार आहे, कारण की टेस्ट पण खूप छान येते आणि सुगंध पण आंबा मोहर तांदळाची खूप छान येतो. आणि इथं बघा साखर आणि इलायची फूड मी मिक्सर वाटं बारीक केली होती, ती पण मी टाकली, तुम्हाला दाखवते दाखवली मिक्सरच्या भांड्यातूनच टाकली. आणि आता मला वाटलं थोडीशी साखर अजून टाकावा गोडपणा येण्यासाठी, तर मग मी अजून थोडी साखर टाकली आणि वाटीच पडली माझी त्याच्यामध्ये साखरेची, तर मी काढून घेतली. तर इथं पहा, आणि घाई गडबड खूप होती. आणि हे ना आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता छोटासा बनवलेला खीरच्या रेसिपीचा, तर मग मी ह्याच्यामध्ये जोडला. आणि त्याच्यानंतर मग हे बघा इथं बघा मस्त असं उकळून द्यायचं आहे आपल्याला. आणि इथं बघा मी ना मस्त असे हलके तांदूळ भाजले होते आणि त्याला ना मिक्सरमधून ह्याची ना पेस्ट करून घेतली पाणी टाकून थोडंसं, आणि मस्त नंतर पण पाणी टाकून मिक्स करून घेतलं आहे. आणि ही आंबा मोहर तांदूळाची आहे, तुम्ही कुठल्याही तांदळाची बनवू शकता, पण आंबा मोहर तांदूळ आहे ना इतका सुगंध आणि इतका छान येतं ना, आणि खूप असं मस्त खायला पण छान येते आणि मस्त अशी आंबा मोहर तांदळाची खीर पण छान लागते. आणि ना तुम्हाला ना सांगते की मोदक आहेत ना, मोदक पण आंबा मोहर तांदळाचेच करायचे, कारण की खूप छान टेस्ट आणि सुगंध पण खूप छान येतो आंबा मोहर तांदळाचा. हे इथं पहा आता मस्त उकळी फुटलेली आहे. आता आपल्याला काय करायचे, उकळी फुटली की हे ना बॅटर आहे ना आपण पाण्यामध्ये काढून घेतलेलं आंबा मोहर तांदळाचं बारीक केलेलं, ते आपल्याला हळूहळू टाकायचे. हे बघा टाकल्याच्या नंतर मी परत त्याला असं हलवते चांगलं शिजवण्यासाठी. आणि मोठा गॅस केला आहे कारण की मुलांना खायची होती पटकन, साईडलाच मुलं थांबलेली होते. आणि इथं बघा इथं मस्त अशी माझी तयार झालेली आहे खीर. मी त्याला ना बऱ्याच वेळ चांगलं शिजून दिलं आणि हलवायचं, कारण की खाली त्याला मस्त घट्टसर राहतो, मग त्याच्यामुळं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि तयार झालेली आहे खीर. आता मी पहिलं ने गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवते. इथं पहा आता गणपती बाप्पा आले तसं गोड गोड चाललंय रोज काही ना काही, मोदक वगैरे, हे काही उकडीचे मोदक, कधी तळणीचे मोदक, कधी खीर, कधी काही काही असं मस्त चाललंय. तर मुलांची पण मज्जाच आहे खायची. तर मी तर सगळ्यांना मस्त गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला. आणि तर मस्तपैकी बाकीचं मग सगळ्यांना मुलांना काही खीर म्हटलं की काही हे होत नाही, त्यांना लय आवडते खीर. तर मग म्हटलं चला ठीक आहे, खूप आवडते तर आता त्यांना पण देते. गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून झाला. इथं बघा मस्त असा घट्टसरपणा आला थोडासा दहा पाच मिनिटाच्या नंतर किती मस्त अशी छान अशी खीर तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम, खोबरं, इलायची फूड, साखर, दूध आणि आंबाभर तांदूळ. तर ह्या अशा पद्धतीने मी खीर बनवलेली आहे. तुम्हाला कशी आवडली नक्की कमेंट करून सांगा. आवडली का तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण कमेंट करून सांगा. तर या तुम्ही पण खायला खीर आणि जेवायला पण या, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.